मित्रांनो, माझं नाव गजानन हनुमंता वाघमारे महाराज पुसदकर. मी जंगलामध्ये औषधी शोधण्यासाठी आलेलं आहे, तर ते आमच्या गावाकडे भेटलेली नाही आहे औषधी, त्याच्यामुळे जंगलामध्ये यावं लागलं. तुमच्यासाठी हे औषधी खूप फलदायी आहे. ते औषधी तुम्हाला मी दाखवतो. हे जंगलामध्ये आलेले आहे आम्ही, बघा. हे आहे झाड, औषधीचं झाड. बघून घ्या मित्रांनो, हे आमच्या गावाकडे हे झाड मिळालं नाही, त्याच्यामुळे आम्हाला जंगलामध्ये यायचं काम पडलं. या झाडामध्ये खूप शक्ती आहे मित्रांनो. याचे पानं बघा, खूप मोठे मोठे पानं असतात याचे. आणि हे झाड जर कुणाला नेहमी हमेशासाठी उन्हाळी लागत असन, लघवीमध्ये त्रास होत असन, जास्त त्रास होत असन, तर त्या व्यक्तीला या झाडाचा गोंद, कोणी डीक असे म्हणतात, कोणी कोणत्या कोणत्या भाषेमध्ये गोंद म्हणतात. तर या गोंद आपल्या दह्यामध्ये भिजू घालून तर रोज सकाळी 10 ग्राम असं रोज देत राहिल्यानं लघवीमध्ये जलन कमी होते. आणि कुणाकुणाच्या हातपाय जळणं, हातापायाची आग होणं असं असेल तर या औषधीनं लगेच कमी होते. मित्रांनो बघा, गोंद कशाला म्हणतात, हे आहे याचा गोंद. गोंद म्हणजे डीक. बघा मित्रांनो, हे असा निघते. बघा, हे आहे याचं गोंद. खूप कमी प्रमाणात झाडे असते ते. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, अशा प्रकारे गोंद निघते. हे असल्या प्रकारे एका कपामध्ये दही घेऊन त्याच्यामध्ये रात्रभर भिजू घालायचे आणि सकाळी ते खाऊन घ्यायचे. असं जर तुम्ही नेहमी नेहमी करत राहिलास तर किती बी लघवीमध्ये जलन झाली ती लगेच कमी होणार. बघा मित्रांनो, हे आहे झाड. या झाडाला बघून घ्या मित्रांनो. आणि कुणाकुणाच्या हातापायाला नेहमी जलन होते त्याच्यावर हे खूप भारी काम करते. या झाडाला या झाडाला गुहिरा असे म्हणतात. गुहिरा अलग अलग भाषामध्ये अलग अलग म्हणल्या जाते, पण आमच्या इकडे मराठी भाषेमध्ये याला गुहिरा असं म्हणतात. या झाडाचे पानं बघा, मोठे मोठे असतात बघा पानं, आणि याचा डीक, याची गोंद अशा प्रकारे निघते. हे बघा, ही आहे गोंद. याच गोंदला दह्यामध्ये किंवा ताकामध्ये भिजून रोज सकाळी खायचे. याचा खूप लाभ भेटते आणि पायाची आग होणं किंवा लगीमध्ये जलन होणं हे लगेच कमी होते. तर तुम्ही मित्रांनो हे ट्राय करून बघा. हे पौधा नेहमी तुम्हाला मिळते, कुठं पण मिळते, जास्त करून गावा ठिकाणी नसते, हे जास्त करून जंगला ठिकाणी असते. बघा मित्रांनो, तुम्हाला पौध्याची ओळख करून देतो मी. बघा मित्रांनो, या झाडाला गुहिरा असं म्हणतात.